राजकीय विश्लेषक विजय चोरमारे सर आहेत आणि राजकीय विश्लेषक हेमंत देसाई सर आहेत. विजय चोरमारे सरांकडे आपण जाऊया आणि Congress चे प्रवक्ते पुणे स्टुडिओमधनं हनुमंत पवार सुद्धा आपल्यासोबत असतील. सगळ्यात आधी विजय चोरमारे सर. विजय सर, तुम्ही बिहारला जाऊन आलात, ग्राउंड लेवलची सगळी रियालिटी पाहिली, आत्ताचे हे आकडे, आत्ताचे कल पाहून तुमची पहिली प्रतिक्रिया?
नाही, आत्ताचे कल बघितल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की NDA चं सरकार तिथं तयार होतंय. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि nitish kumar यांचा JDU आणखी इतर चिराग पासवान वगैरे यांचं जो NDA चं सरकार आहे तिथे सत्तेवर येतंय, ही पहिली प्रतिक्रिया आहे. पण जो ग्राउंडवरची रियालिटी आणि जो अंतर मतांच्या दोन्ही आघाड्यांच्यातल्या जागांचं दिसतंय ते जरा जास्त आहे. अर्थात आपल्याला संपूर्ण निकाल हाती येईपर्यंत बघावं लागेल, कारण बिहारमधल्या निकालांच्या मध्ये बरेचसे निकाल एक दोन तीन हजार या फरकानं होऊ शकतात, त्यामुळे काही निकाल बदलतील, पण NDA सत्तेवर येते हे जवळपास आता स्पष्ट झालेलं आहे.
हम्म.
खरं नवनाथ बन देखील आपल्या सोबत आहेत, भाजपचे प्रभारी आहेत, मीडिया प्रभारी, मीडिया सल्लागार आहेत. नवनाथ, जसं आता